तर मंडळी, फायनली आमच्या टुकरुलवाडीमध्ये आलो आहे. फायनली आमच्या टुकरुलवाडीमध्ये आलो आहे. पाठी दिसतंय ते आपल्या बजरंगबलीचं मंदिर आहे. मित्रांनो, लांजा म्हटला तर सूर्यवाले शाहीर देवेंद्र झिमाट यांचं गाव आहे, लांजा तालुका आहे. परत आता जे शब्दाचे जादूगार ज्यांना म्हटलं जातं, विकास लांबोरे बुवा. नमस्कार मित्रांनो, मी राज ठुकरुल परत एकदा मी कोकणी राज ह्या आपल्या चॅनलवरती परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण मंडळी चाललो आहे गावाला गणपतीसाठी. गणपती 7 तारीखला बसला आहे, आम्ही आता 9 तारीखला चाललो आहे गावाला, कारण कामावरून सुट्टी भेटली नाही त्यामुळे. तर मित्रांनो, आता गावाला जाताना बघूया आपल्याला काय काय पाहायला भेटतंय. आणि मी आता ज्या ठिकाणी आहे तो ठाण्याला आलो आहे. आमच्या इकडचा जो वाडीतला शशीदादा म्हणून आहे त्यांच्या घरी आलो होतो. म्हणजे 4 वाजता कामावरून जॉबवरून सुटलो. आज सुट्टी काढली बॉसकडे आणि बोलला तो बोलला ठीक आहे जा 4 दिवसासाठी, विसर्जन विसर्जन करून आता येणार आहे. तर तो शशीदादाच्या इथे आलो, तो पण 6-6:30 वाजता कामावरून सुटला. ठाण्याला आलो, ठाण्याला न्यायला आला मला बाईकने. तर मित्रांनो, आज आपण म्हणजे आम्ही चाललो आहे दोघेजण, बाईकच घेऊन चाललो आहे. त्याला फोन केलो, तो बोलला ठीक आहे चल, येणार असलास तर गावाला चल, मी एकटाच आहे. मग आता इथून आपल्याला मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये प्रवास आपला इथून आधी दापोलीला जाणार आहे त्याच्या सासरवाडीला. मग तिथून दर्शन बिर्शन थोडंफार गणपतीचं घेणार आहे त्यांच्या, नाश्ता वगैरे करणार. परत इथून मग राजापूरला जाणार आहे आमच्या गावाला दोन उड्यामध्ये. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला एवढंच बघायला भेटेल की आमचा ठाण्यापासून राजापूरपर्यंत, ठाणा, दापोली, राजापूर यामध्ये जाताना प्रवास कसा कसा होतो ते पाहायला भेटेल. तर मित्रांनो, लगे रहो कोकणी राज के साथ. इकडे गाडी बिडी चालू केलं आहे. इकडे 9:30 वाजलेत रात्रीचे. चल जाऊया ना, झालं ना, चल. गाडी घेतलोय. हा सशी आहे. मला बसायचं होईल ना?
आरामात.
नाही नाही, ही बॅग बॅग घेऊन. हां, तर घेतलं. इथे मागं एक बॅग लावलं आहे, परत ड्रायव्हर बसलेत. चल, इकडे एक ही कसली पिशवी लावलाय?
ते पिशवी रेनकोट.
रेनकोट आहे. तर मित्रांनो, जाऊया आता डायरेक्ट, बघूया पुढे.
तर मंडळी आता आम्ही दापोलीच्या अजून 24-25 किलोमीटर मागे आहोत, कारण आम्हाला लेट झाला पूर्ण रात्री. नाही म्हटलं तर 9 वाजल्यापासून रात्री सकाळीपर्यंत, आत्ता वाजलेत 7 वाजलेत, तरीपर्यंत गाडीचं म्हणजे रनिंग चालू आहे. मध्ये 4-5 ठिकाणी थांबलो, पण असं काय झालं काय मध्ये समजत नाही. तो घाट कोणता रे, तो घाट
25 किलोमीटर पाठी आहे.
ते नाही, घाट कोणता तो?
धामिनी घाट.
<laughs> धामिनी घाट.
हॅलो.
त्या धामिनी घाटामध्ये काय झालं सांगा.
हां, ठेव.
तर मित्रांनो आता आम्ही दापोलीतून निघालो आहे घरी राजापूरला जायला. आम्ही 7:30ला दापोलीला पोहोचलो. ते काय शूटिंग वगैरे काय करता आली नाही, कारण पाऊस पण खूप होता त्यामुळे. तर मित्रांनो चाललो आहे आता दापोलीवरून राजापूरला. तर बघूया, थोडा वेळ थांबलो, 7:30ला आम्ही पोहोचलो, 9:30 पर्यंत आता निघालो आहे. थोडा वेळ अर्धा एक तास झोपलो, आराम केलो, चहा नाश्ता केलोय तिथून, आणि मी आणि सुचेत आता चाललोय. आता बघूया आपल्या राजापूरपर्यंत काय काय आपल्याला बघायला भेटतं. तर दापोलीतलं तुम्हाला काय काय ठिकाणी दाखवतो. हे बघा इकडे हे राखणे बसले आहेत इकडे असं गुरं घेऊन.
चला,
परत ह्या साईडला, हां ठीक आहे, कुठून जायचं आहे?
तुला उतरायला लागला.
थांब उतरतो मी. चल. तर मंडळी हे बघा रेनकोट वगैरे वरती बांधलोय, सावकाश आरामात जाऊन दे. ह्या साईडला ओढा व्हाळ बोलतात ह्याला आमच्या इकडे. तर तुमच्याकडे काय बोलतात ह्याला नक्की कमेंट करून सांगा. कदाचित ओढा बिडा बोलत असतील. ह्या ठिकाणी पाहू शकता. परत तर मित्रांनो गावी यायच्या टायमिंगला मस्तपैकी दापोलीमध्ये पण फर्स्ट टाइम आलो आहे मी. माझे पण मित्र कामातले आहेत, तिकडे कधी जाईन तेव्हा जाईन, पण आता फर्स्ट टाइम इकडे यायला भेटले, कारण यांची सासरवाडी आहे त्यामुळे यायला भेटले. परत बघूया आता कधी चान्स भेटेल यायला ते माहीत नाही. तर बघूया अजून काय काय बघायला भेटतं दापोलीमध्ये आपल्याला.
आता रोडवरती आलोय आपण.
ते जाऊन ये भेटून येतो तिथे.
हा
तो ओळखीच्या त्यांना भेटून येतो.
हा काय
हो इथं सलूनवाले.
ओळखीच आहे तो, तिथे जातोय.
हा, सलूनवाले जायचं.
इकडे सलूनवाले काका आहेत.
राजापूर.
परत ह्या साईडून पुढे गाव आहेत खूप.
आलो सकाळी 7:30 वाजता.
तर मित्रांनो जाऊया आता पुढे, बघूया आपल्याला काय बघायला भेटतं.
आज सकाळी आलो मी 7:30 वाजता.
तर मित्रांनो आता आपण ज्या ठिकाणी आहे तो दाभोळ धोपावे फेरीबोट सेवा या ठिकाणी आपण आलो आहे. कारण ह्या ठिकाणी असं झालं आहे की आम्ही ज्या ठिकाणाहून आलो आहे म्हणजे ह्या गावाचा मार्ग इथे स्टॉप होतो आणि इथून जे फेरी म्हणजे बोट नेणारे असतात, गाड्या वगैरे काय ना काय नेतात, मालबील नेतात, त्यासाठी इथे आलो. ह्या ठिकाणी साईडला आपल्याला बोट पण दिसते, पण ही बोट नाही, आता समोरून जी येते बोट ती बोट इथे लागणार आहे. त्याच्यातून आम्ही ह्या समोरच्या साईडला ह्या साईडला गाड्या पार्किंग केलो. ह्या सगळ्या टू व्हीलर आहेत ना, ह्या सगळ्या बोटीतून जाणार आहेत. हे बघा पाणी पाहू शकता, ही खाडी आहे म्हणजे समुद्रच आहे एक प्रकारचा. खाडी आहे, समोरून बोट येतं, त्या बोटीतून आपल्याला जायचं आहे. परत इकडे लागले आहे एक, पाणी पाहू शकता. आणि वाजलेत पण 10:30. तर मित्रांनो हेच दाखवणार होतो तुम्हाला की ह्या ठिकाणी मला पण माहीत नव्हतं की नंतर मला तो दादा बोलला की आपल्याला पुढे जाऊन रोड नाही आहे दुसरा, म्हणजे ब्रिज वगैरे काहीच नाही आहे. तर ब्रिज वगैरे काही नाही आहे, तर आपल्याला बोटीतून गाडी न्यायला लागेल. तर बोटीतून मित्रांनो गाडी नेणार आहे, आपल्याला बघायला भेटेल. तर मित्रांनो पाहूया आपल्याला आता कसं कसं गाडी नेतात, बोटबीट आली की दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ बघत राहा. म्हणजे ह्या समोरून आता त्या साईडून बोट आल्या आहेत, सॉरी मित्रांनो या समोरून येते ना बोटमधून, त्या सगळ्या टू व्हीलर त्या साईडून आल्यात. नदीच्या पलीकडे कोणता गाव आहे ते मला पण नाही माहिती आहे. हे बघा आता ह्या साईडून येत आहेत, सगळ्या सोडत आहेत. तिकीट काउंटर हे बघा, हे इकडे तिकीट काउंटरसाठी ठेवलं आहे. हे बघा, ही सगळी माणसं, ही आमची गाडी आहे 2 नंबरला, रेड कलरमध्ये दिसते ती, ती आम्ही जाणार आहे. हे बघा हे सगळं पब्लिक दुसऱ्या गावाहून ह्या गावात आलं आहे, दररोज हे येणं जाणं करत असतं. फोर व्हीलर पण गाड्या आहेत.
तर मित्रांनो, ह्या ज्या गाड्या येतात ना, ह्या यांचं रोजचंच म्हणजे येण्या जाण्याचं असंच असतं डेली. म्हणजे इकडे जाण्या येण्यासाठी बोटचाच वापर तर करतात. तर मित्रांनो, ह्या गावची म्हणजे काहीतरी खासियत आहे वेगळीच. ह्याला ब्रिज नाही, काय नाही, कारण मध्ये मोठा समुद्र आहे लागलेला आहे. तर मित्रांनो बघा कसं म्हणजे दररोज यांचं येणं जाणं सकाळ दुपार संध्याकाळ म्हणजे काय नाही काय म्हणजे बघण्यासारखं आहे ह्या ठिकाणी. मला पण फर्स्ट टाईम आणि आता आमची पण गाडी नेते, बघूया टू व्हीलर. आता चाललोय या ठिकाणी गाडी पार्किंग केली आहे. तर हे बघा, त्या साईडला पण बोट लागले आहेत. काही लोक ह्याच ठिकाणी करतायत. आमची गाडी तर इकडे गेली आहे. परत मोठमोठ्या फोर व्हीलर पण येत आहेत. पाणी पाहू शकतास, कारण ही समोरची साईड आहे ना, इथे जाण्यासाठी कोणताच मार्ग नाही आहे. म्हणजे इकडे पण, इकडे बघितलं तर इकडे पण ब्रिज नाही, त्या साईडला बघितलं त्या साईडला पण ब्रिज नाही. म्हणून ही सगळी लोकं आहेत ना थांबलेली, ती दररोज येणं जाणं अशीच करत असतात. हे बघा सर्व लोक. तर मित्रांनो, आता बोट चालू होणार आहे, बघूया आता आपण कसं कसं प्रवास करतोय. आता चालू झाले बोट. या ठिकाणी गाड्या लागल्यात. सनगुंगराची कुठे जाणार आपण? तिथं ना समोर?
धोपावे.
हा,
धोपावे.
कुठे?
धोपावे, धोपावे.
धोपावे. धोपावे ठिकाणी जाणार आहे. खाली जायचा. ते समोरचं ठिकाण आहे, तिथे जायचं आपल्याला.
आता आली आहे बोट, बरोबर पद्धतशीर लागले. सगळे लोक गाडी काढतायत. मित्रांनो, इकडे जाणाऱ्या माणसांची गर्दी आहे. तर मित्रांनो, हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलं? कधी तुम्ही दाभोळ या ठिकाणी आला तर तुम्हाला गाडी बोटीतून न्यायला लागेल, ती वेगळीच मजा, म्हणजे मस्त मजा वाटली मला पण. आपली स्वतःची गाडी म्हणजे माझी नाही, त्याची म्हणजे मस्त तिकीट वगैरे आहे. तर मित्रांनो, आता जाऊया पुढे, बघूया आपल्याला अजून काय बघायला भेटतं. गावी जायपर्यंत म्हणजे राजापूरला मला जायपर्यंत अजून 5-6 5 वाजणार संध्याकाळी. बघूया, मोठा ब्लॉग होणार आहे. तर मित्रांनो, लगे रहो कोकणी राज के साथ. तर जाऊया पुढे. मंडळी, आता लांजा या तालुक्यामध्ये आलोय. लांजाच्या पुढेच आपल्याला राजापूर लागणार आहे. नाही म्हटलं तरी तास लागेल अजून. लांजा भाजी मार्केट आहे इकडे या साईडला. मित्रांनो, लांजा म्हटला तर गुरुवाले शाहीर देवेंद्र चिमण यांचं गाव आहे, लांजा तालुका आहे. परत आता जे शब्दाचे जादूगार ज्यांना म्हटलं जातं विकास लांबोरे बुवा, ते पण लांजा तालुक्यातले आहेत. म्हणजे खूप मोठमोठे कलाकार लांजा तालुक्यामध्ये होऊन गेले आहेत. आमच्या राजापूरमध्ये पूर्ण नाही म्हटलं तरी चिमण बुवा गाजून गेला आणि नाव आहे चिमण बुवांचं. तर लांजामध्ये खूप म्हणजे असे नवनवीन कलाकार आहेत खूप बघण्यासारखं. आणि ह्या ठिकाणी बघा, आता लांजा आम्ही सोडतोय.
तर मंडळी आता जस्ट पोचलो आहे, 4:30 वाजलेत आणि राजापूर इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ पोचलो आहे. पेट्रोल वगैरे भरलो आहे आणि आता घरी चाललो आहे. राजापूरमध्ये थोडाफार खानापिना घ्यायचा आहे पोरांना, तर बघूया आपल्याला आता घरी जाताना प्रवास कसा कसा होतो. तर मंडळी आता बसलो आहे आणि इंडियन ऑइल राजापूरच्या पेट्रोल पंपावरून चाललो आहे घरी. थोडाफार डेपोवरती सामान घेणार आणि तिथून मग जाणार आमच्या दोनिवडे गावामध्ये. कधी जातोय असं झालंय. सुशील काय कंटाळाच की गाडी चालवून? हां, कंटाळा, एकटाच गाडी चालवत होता.
कंटाळा.
आणि काल 9 वाजल्यापासून गाडी आत्ता 5:30 वाजेपर्यंत गाडीच चालवते. म्हणजे मधी दापोलीला थांबलं, हे काय एक तासमध्ये रेस्ट घेतली, त्याच्यानंतर गाडीच कंटिन्यू. पाऊस दापोलीमध्ये होता, दापोलीनंतर आमच्या राजापूर साईडला आलो, तसा पाऊस कमी झाला. तर मित्रांनो बघूया आता चाललोय, डेपो दाखवतो तुम्हाला राजापूरचा. नाही म्हटलंच तरी म्हणजे 4:30 वाजता पोहोचलो ना आपण राजापूरला, बरोबर 4:30 वाजता पोहोचलोय राजापूरमध्ये, आहे ना? बरोबर 4:30 वाजता राजापूरमध्ये पोहोचलो. खूप वेळ झाला, आम्ही थांबत थांबत आलो, त्यामुळे आणि 3लाच आलो असतो. तर मित्रांनो आता जाणार आहे खाली. खाली जायचं की नाही जवळ चौकात? नको ना, जवळ चौकात नको ना? नाही, खालती जायचं नाही, डेपोवरती तिथे काहीतरी थोडंसं सामान वगैरे लागणार असलं तर घेणार आहे, आणि नाहीतर काय प्रसादी वगैरे गणपतीसाठी परत खाऊ वगैरे घ्यायचं आहे. तर मित्रांनो मग तिथून दोनिवडे गाव आमचा, तर दोनिवडे गावात नाही म्हटलं तरी 5 किलोमीटर आहे ते गाव. तिथून आपल्याला जाताना आता पाहायला भेटेल.
मारू बरोबर.
थांब थांब रोशो, हे काय बाबा कुठं आहेस? हा कुठं आहे? बंड्याचा कुठं आहे?
बंड्या इकडे कुठं आहे?
मग कधी म्हणजे
बंड्या कधीच नाही. अरे कधी तू मुंबईत गेल्याच्या नंतर गेलाय ना, तिकडे आला नाही.
काम सोडून दिला?
हा सोडून माझ्या, अरे काय येतो म्हणून सांगला, दुसऱ्या दिवशी त्यापासून आला नाही.
मग तू कधी येतोय घरी?
मी काय तर रात्री ये ना 11, 11:30, 12.
आरतीच नाही, मग सुट्टी नाही घेतलं गणपती.
आहे नको बोल. उद्या आलो.
आणि सकाळी किती वाजता येतं?
सकाळी येतो 12 वाजता. तू आता येतो की
आत्ता मुंबईवरून आलो जस्ट.
गाडी का?
हां मग दापोलीला गेलेलं तिकडनं, मग तिकडनं दापोलीवरनं इथं काल 9:30 9:30ला सोडलं.
ये बघ.
चल मग संध्याकाळी ये मग बघतो.
हा.
चल, मला वाटलं तू आहे की काय काम मग करता काय घरी सोडून काम. चल भेट मग संध्याकाळी.
तर आणि इकडे दुकान, आता बेकरीमध्ये थोडासा हे घ्यायला आलो. बेकरीमध्ये काहीतरी खाणं बिणं तुम्हाला बोललोच होतो. बघूया आपल्याला काय भेटते इकडे. फुलं आहेत अजून बेकरीमध्ये. ते देवासाठी लागणारं सामान, लाडू आहे, परत थंडा वगैरे आहे या ठिकाणी. म्हणजे मोठमोठे प्रॉडक्ट, पूर्ण बेकरी आहे येणाऱ्यासाठी सगळ्यांसाठी आहे. तर मंडळी आमचा चैतन्य आहे, व्हिडिओमध्ये बघितला असेल, त्याच्यासाठी थोडंसं खाऊ घेतलोय, थंडा घेतलोय, परत काय ना काय जरा वेफर्सचं पुड्या वगैरे घेतलोय. तर चाललोय आता दोनिवडे गावाला राजापुरातून. तर बघूया आपल्याला अजून नाही म्हटलं तरी 20-25 मिनटं जातील, 20 मिनटं जातील, 4-4.5 किलोमीटर आहे. बघूया आता आमचं गाव दाखवतो तुम्हाला. मंडळी जे आता तुम्हाला मंदिर दाखवतो, जरा स्लो घ्या. जे मंदिर दाखवतो ना उन्हाळे गावचं, ते प्रसिद्ध आहे आणि उन्हाळे गाव पण राजापूर तालुक्यात प्रसिद्ध आहे. तर दाखवतो तुम्हाला. समोरचं मंदिर आहे ते उन्हाळे गावचं आहे. श्री महालक्ष्मी आईचे इथे मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि हिच्या हे बघा, हे इकडे गरम पाण्याचं कुंड आहे. आता मला वेळ नाही दाखवायला, म्हणजे हिच्या चरणातून पाणी कुंड असं इथे येतं आणि साईडलाच थंड पाण्याची नदी आहे, अर्जुना नदी. मग तिथून पाणी म्हणजे कसं तरी उगम, म्हणजे नाही म्हटलं तरी ह्या ठिकाणी ना खूप संशोधक येऊन गेलेत. नाही म्हटलं तरी खूप म्हणजे खूप 1700-1800 ह्या सालपासून म्हणजे वर्ष झाली काहीच भेटत नाही. पण एवढंच सगळे बोलतात की मंदिराच्या खालतून पाण्याचा झरा आहे आणि पाणी 24 तास चालू असतं आणि म्हणजे बंद नसतंच कधी, आणि गरम पण असतं, कधी कधी जास्त पण गरम होतं, कधी कधी नॉर्मल पण असतं. पावसाच्या ठिकाणी पाऊस जेव्हा असतो तेव्हा थोडं मीडियम असतं आणि इतर ठिकाणी उन्हाळा असला की जरा जास्त गरम होतं. पण कायम ठिकाणी नाही पाईपलाईन नाही, काय नाही, जर पाईपलाईन नसते काय नसते, असं कायमस्वरूपी पाणी चालू. आणि साईडलाच मला सांगा थंड पाण्याची नदी आहे आणि तिथेच कुंड आहे. म्हणजे बघा काहीतरी चमत्कार आहे उन्हाळ्या गावात. आणि उन्हाळ्या गावाचं नाव नाही म्हटलं तरी पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. परत राजापूरची गंगा पण उन्हाळ्या गावातच आहे, म्हणजे दुसरीकडे आहे, त्याचा व्हिडिओ आपण केलेला आहे. जर कोणाला बघायचं असेल तर राजापूरची गंगा तर मी कोकणी राज या आपल्या चॅनलवरती टाकला आहे. आणि मेमध्ये आलो होतो गावी तेव्हा तो व्हिडिओ आला, तेव्हा गंगा आली होती. तर मित्रांनो जाऊया आता पुढे, पुजारवाडी या ठिकाणी आहे, जाऊया आता दोन्ही गावात. लगे राहू कोकणी राज. आणि ह्या ठिकाणी चल चल जाऊया. आणि ह्या ठिकाणी नाही म्हटलं तर किनारा स्टोअर्स आहेत, म्हणजे दुकान आहेत.
हे स्टॉप आहे मेन आमचं राजापूरचं, राजापूरचं म्हणतो सॉरी, दोनिवडे गावचं. आणि ही आमची मराठी शाळा, ज्या शाळेमध्ये आम्ही पहिली ते सातवीपर्यंत ही शाळा आहे, त्या जीप पूर्ण प्राथमिक शाळा दोनिवडे नंबर 1 ही शाळा. या शाळेला नाही म्हटलं तरी 75वा अमृत महोत्सव होऊन गेला आहे. आता 80-90 वर्ष झाली असतील ही शाळा. आणि हे बघा इकडे ह्या साईडला आला आणि तो समोर रोड गेलाय तो रेल्वे स्टेशनला गेलाय. शाळा दिसली ना, ते शाळा आहे आमच्या गावची. आणि आधी स्टॉप दाखवलो, मला काय बाईकवरून काय जास्त दाखवता आलं नाही. तर ती दोन्ही स्टॉप आहे आमचं, ते पण काय ना काय शॉर्ट व्हिडिओ टाकल्या होत्या, बघितला असाल तर नक्की माहीत असेल तुम्हाला. तर आता पुढे आमच्या जाताना लागतो ना महालक्ष्मीचं मंदिर लागतं, जी ग्रामदेवता आहे याची दोनिवडे गावची, तिचं मंदिर लागतं, ते दाखवतो तुम्हाला. तर मंडळी स्लो घे ना, आता दाखवतो तुम्हाला महालक्ष्मी आईचं मंदिर, दोनिवडे गावची ग्रामदेवता जी आहे तिचं जे टिपुरारी पौर्णिमेला आणि शिमगा हा जोरात असतो दोनिवडे गावात. तुम्ही व्हिडिओ बघा, दोनिवडे गावचे टाकले शिमग्याच्या होळीच्या पालखी असते दोनिवडे आईची, दाखवतो तुम्हाला मंदिराचं. हे बघा, हे समोर मंदिर दिसतंय ना मस्त चारी साईडने, म्हणजे हे आपलं हे महालक्ष्मी आईचं मंदिर आहे आणि चारी साईडने हे लागलं आहे, म्हणजे आपलं आता शेती केली आहे त्या ठिकाणी. आणि पुढे आता जाऊया, कारण दाखवता येत नाही, कारण गाडीवरती आहे, त्यामुळे जेवढं दाखवता येईल तेवढं तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि ड्रायव्हर बघा, driver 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 slow, driver काय पूर्ण गाडी माझ्यासाठी स्लो चालवतोय. तर दाखवतो आता तुम्हाला पुढे, आधीच सांगतोय पुढे आता आपल्याला हनुमंताचं मंदिर, आमचं मेन स्टॉप टुकुरवाडीचा स्टॉप दाखवतो, जाऊया पुढे. तर मंडळी आता आमच्या टुकुरवाडी या ठिकाणी स्टॉपवरती पोचलोय, दोनिवडे टुकुरवाडी या ठिकाणी पाठीमागे दिसतोय तुम्हाला, दाखवतो. ह्या ठिकाणी पण व्हिडिओ झाले असेल, दाखवतो तुम्हाला. टुकुरुलवाडी दोनिवडे, दोनिवडे टुकुरुलवाडी, दोनिवडे टुकुरुलवाडी दोनिवडे. तर मित्रांनो आता आलोय दोनिवडे टुकुरुलवाडीत, यामध्ये म्हणजे आमच्या वाडीमध्ये आलोय. तर हे समोर वरती तुम्हाला म्हणजे ह्या बॅनरचा व्हिडिओ आला असेल शॉर्ट काहीतरी सत्यनारायणाची महापूजा असा आपल्या चॅनलवरती आलेला आहे. आणि मी आता जस्ट आहे त्या ठिकाणी आमच्या टुकुरवाडीमध्ये आहे. तर मित्रांनो आता नाही म्हटलं तरी 10 मिनटं झाली येऊन, थोडा लेट केलो आणि आता आलो आहे. समोर दिसतंय ते बजरंगबलीचं मंदिर आहे आणि पावसाचं वातावरण पाहू शकता. इकडे टेम्पो आहेत आमच्या वाडीत, दोघा तिघांचे टेम्पो आहेत त्यांचा आहे. परत इकडे वाडीत जाण्याचा रोड, परत ह्या साईडला पूर्ण चरात चरात बघ काय झालं आहे, ड्रायव्हर दमले आहेत पूर्ण.
या ठिकाणी. आणि ह्या समोर दिसते ते विहीर आहे, आपले नदी आहे समोर आणि पूर्ण हिरवंगार वातावरण. गाड्या पण वरती जातात, पण ह्या दादाचं घर आहे ते तिकडे त्या साईडला आहे, म्हणून मी आता चालत जाणार आहे. तर मित्रांनो चाललो आहे आता, चल जाऊया, चल आम्ही हे घेतो ना. तर मंडळी फायनली आमच्या टुकुरवाडीमध्ये आलो आहे. फायनली आमच्या टुकुरवाडीमध्ये आलो आहे. पाठी दिसतंय ते आपलं बजरंगबलीचं मंदिर आहे. परत ह्या साईडला इकडे हे आपलं सगळा चारा दिसतोय, पण इकडे आपली विहीर म्हणतो. मित्रांनो ह्या साईडला बघायला गेला तर नदी आहे आणि हा रोड गेला ना स्टेट, हा बघा हा स्टेट टुकुरवाडीमध्ये गेला आहे. हा इकडे बोर्ड लावला आहे. हा रस्त्याचं काम पण नाही म्हटलं तरी महिना 2 महिने झाले. आणि इकडे आहे बजरंगबलीचं मंदिर, विहीर आहे, सगळं हिरवंगार. मला वाटतं पाऊस 4-5 दिवस झाले पाऊसच नाही ह्या ठिकाणी. तर मित्रांनो घरी चाललो आहे, बाबू बिबूला खाऊ घेतले. तर मित्रांनो जाऊया आता, वरती चाललो आहे, बघूया आपल्याला डायरेक्ट आमच्या खळ्यातूनच व्हिडिओ चालू करतो बघा. तर मित्रांनो चाललो आहे आता वरती, तर बघूया आपल्याला अजून काय काय दाखवता येते, कोण कोण काय काय करता येते. तर मंडळी फायनली घरी पोचलो आहे, कारण मोबाईलची पॉवर ऑफ झाली, बॅटरी लो झाली, त्यामुळे काय दाखवता आलं नाही पुढचं घरातील. तर आता गावाला आलो आहेस, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटेल गावाकडचं भजन वगैरे, झाकडी वगैरे काय घालणार आहेत. 3-4 दिवस काय मजा करणार आहे. विसर्जनचे व्हिडिओ हे आपल्याला बघायला भेटतील कोकणातील. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. कोण चॅनलवरती आपल्या नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.